अभिनेता सुशील इनामदार यांनी अनेक नाटकांमध्ये काम करत प्रेक्षकांवर अभिनयाची छाप सोडली. इतकंच नाही तर गोठ, हेमन बावरे, नवरी मिळे नवऱ्याला, लेक माझी लाडकी आणि दुर्गा यांसारख्या मालिकेत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. सध्या ते शिकायला गेलो एक या नाटकामुळे चर्चेत आहेत. नुकतेच सोशल मीडियावर त्यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्यांच्या हाताला फ्रॅक्चर असून सुद्धा नाटकाच्या प्रयोगासाठी तयार होताना ते पाहायला मिळतात. तर काही दिवसांपूर्वी एक घटना घडली होती, ज्यात सुशील इनामदार याचा उजवा हात फ्रॅक्चर झाला, तरी सुद्धा नाटकाच्या प्रयोगासाठी ते तयार झाले. तसेच हा व्हिडिओ शेअर करत त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, काही दिवसांपूर्वी एक घटना घडली ज्यात उजवा हात फ्रॅक्चर झाला. थोडक्यात निभावले होते, पण सगळ्यात मोठं टेन्शन होतं ते नाटकाच्या प्रयोगांचे. जोरदार प्रयोग लागले होते. आपल्यामुळे प्रयोग थांबता कामा नये याचे संस्कार आपल्यावर घडलेले असतात. शो मस्ट गो ऑन म्हणून उभा राहिलो. प्रशांत दादा याने देखील धीर देत म्हटलं, आर्म पाऊच घालून प्रयोग कर, जास्त ताण घेऊ नकोस, मस्त करशील प्रयोग. मोठा धीर मिळाला. ऋषी, अनघा, चिन्मय, समृद्धी हे सगळे मदतीला होतेच. मेकअप प्रमोद आणि आमचा बाळू प्रत्येक एंट्री आधी विंगेत उभे असतात. पहिल्या एंट्रीच्या वेळी प्रचंड धाकधूक होती, पण एकदा का आपण एंट्री घेतली की बाकी दुखणे खुपणे विसरून जातो. ती जादूच आहे रंगमंचाची. उत्तम प्रयोग पार पडला. नाटक हे टीम वर्क असतं याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. Love you my team. दुखापत झाली असताना देखील त्यांनी नाटकाचा प्रयोग केला, ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. तर अशाच काही मनोरंजन विश्वातील काही खास अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.